नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
नांगोळे ते कवठे महांकाळ रस्त्यावर अवैधरित्या गुटखा वाहतूक करणाऱ्या चारचाकी टेम्पोसह विमल पान मसाला व रजनीगंधा पान मसाला गुटखा एकूण तेवीस लाख एकोणचाळीस हजार दोनशे बावन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात कवठे महांकाळ पोलिसांना यश आले आहे. ही कारवाई मंगळवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास केली. पोलीस सूत्रांकडून समजलेली अधिक माहिती अशी की पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर यांनी अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे जत येथील उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले व पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार आप्पासो हाकेव, पोलीस कॉन्स्टेबल परमेश्वर एवळे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे कवठे महांकाळ पोलीस ठाणे हद्दीमध्ये नांगोळे येथे एक व्यक्ती टेम्पो क्रमांक एम एच दहा सी आर पंच्याहत्तर पंचेचाळीसमध्ये महाराष्ट्र सरकारने बंदी घातलेला गुटखा घेऊन जाणार असल्याची बातमी मिळाली होती. त्याप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय जत विभाग यांच्या कार्यालयाकडील पोलीस हवालदार अप्पासो हाके व पोलीस कॉन्स्टेबल परमेश्वर एवळे यांनी पोलीस शिपाई संतोष चव्हाण व कवठे महांकाळ पोलीस ठाणेकडील पोलीस शिपाई स्वप्नील पाटील, पोलीस शिपाई हनुमान शिंगाडे यांच्यासह नांगोळे फाटा ते कवठे महांकाळ जाणाऱ्या डांबरी रोडवर सापळा रचला. या रोडवर एक टेम्पो येताना दिसला. त्याचा संशय आल्याने त्यास थांबवून टेम्पोचे पाठीमागील हौद्यामध्ये तपासणी केली असता त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला जीविकास हानिकारक तंबाखूजन्य पदार्थ विमल पान मसाला व रजनीगंधा पान मसाला असा पोत्यामध्ये भरलेला आढळून आला. टेम्पोसहित सदर गुटख्याची तेवीस लाख एकोणचाळीस हजार दोनशे बावन्न रुपये किंमत असून टेम्पो चालकास त्याचे नाव विचारले असता प्रशांत राजेंद्र गोडसे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा असे असल्याचे सांगितले. टेम्पो चालकास टेम्पो व गुटखा यासह कवठे महांकाळ पोलिसांनी ताब्यात घेतले.